कसं आहेत मित्रांनो, मजेत ना? असेल तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या युट्यूब चॅनलमध्ये. अमोल सावंतचं लग्न उरकून आता आपण Mumbai ला येऊन पोचलेलो आहोत आणि यस, आपण Mumbai ला आल्यानंतर कुठल्या ना कुठल्या तरी मराठी व्यावसायिकाला, उद्योजकाला भेट देत असतो. तर असंच आपण यश मोरे नामक एका मराठी युवा व्यावसायिकाला भेट देणार आहोत, ज्याने परळ येथे आपलं परफ्यूमचं शॉप चालू केलेलं आहे. मला देखील काही परफ्यूम खरेदी करायचे होते आणि तिथे गेल्यानंतर तिकडच्या काय ऑफर्स आहेत, काय रेटला परफ्यूम मिळतात, परफ्यूम कसा बनवला जातो, तुम्हाला हव्या त्या फ्रेग्रन्समध्ये तो परफ्यूम बनवून दिला जातो, या संदर्भातली संपूर्ण माहिती देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो आता आपण आहोत Parel मध्ये. या ठिकाणी आपली जन्मभूमी चिंचपोकळी, या बाजूला दादर, समोर ही लक्ष्मी कॉटेज बिल्डिंग, आईचं माहेर. आणि इथे बघाल तर हा आहे आई माई मेरवानजी लेन आणि इथेच हे शॉप आहे मायरासा, ज्याला आपण आता भेट देणार आहोत.
नमस्कार, माझं नाव यश मोरे. मी राहायला परळलाच आहे. आपलं शॉप मायरासा हे Parel इथे लो लोकेटेड आहे. आपल्याकडे ब्रँडेड परफ्यूम्सचे सिमिलर व्हर्जन्स तुम्हाला रिक्रिएट करून भेटतील. जसं फॉर एक्झाम्पल, आपण कधी मॉलमध्ये गेलो सर, कुठला परफ्यूम आवडला आपल्याला, पण त्याची प्राईस जवळपास दहा पंधरा हजाराच्या वर असते. सो तोच सुगंध आपण एक कमी किमतीमध्ये तुमच्यापर्यंत पोचवू शकतो. आपल्याकडे जवळपास साडेआठशेपेक्षा जास्त व्हरायटीज ऑफ परफ्युम्स आहेत. आपल्याकडे अगरबत्तीज आहेत, कॅन्डल्स आहेत, अतरज आहेत आणि थोड्याच वेळात आपल्याकडे धूप जे इम्पोर्ट आपल्याकडे येणार आहे ते आपण आपल्याकडे ठेवणार आहोत. तुम्हाला मी काय काय जे रेंजेस आहेत आपल्याकडे अवेलेबल, काय काय फ्रेग्रन्सेस अवेलेबल आहेत तेच तुम्हाला मी दाखवून देतो. प्रत्येक फंक्शनसाठी, फॉर एक्झाम्पल ऑफिससाठी असेल, वेडिंगसाठी असेल किंवा पार्टीजसाठी असेल किंवा गिफ्टिंग ऑप्शन्स काय असतील, ते त्या त्या कॅटेगरीसाठी कुठले कुठले परफ्युम्स जे सूट बेस्ट सुटेबल आहेत ते तुम्हाला मी दाखवून देतो मी.
सो मायरासा या नावाचा अर्थ तुम्हाला समजवतो मी. सो माय म्हणजे पर्सनल, माझं नाव आहे यश मोरे. सो त्याला मी फ्लिप केला माय मोरे यश, हे माय झालं. आणि रासा म्हणजे संस्कृतमध्ये एसेन्सला बोलतो, जो अर्क आपण जो बोलतो. सो पर्सनल एसेन्स ह्या असा नावाचा अर्थ आहे मायरासा. सो आता मी तुम्हाला जे माझ्या शॉपचा बेस्ट सेलिंग परफ्युम्स आहेत ते पहिले दाखवतो तुम्हाला. फॉर एक्झाम्पल मेन्ससाठी आपल्याकडे एक परफ्यूम आहे सी आर सेवन नावाचा येतो. सो सी आर सेवन हा एक असा परफ्यूम आहे जो तुम्ही म्हणजे इवन ऑफिस वेअर, कॉलेज गोईंगसाठी किंवा पार्टीवेअर किंवा इव्हनिंगला कुठे तुम्ही जाता जसं रँडम वॉकला वगैरे, तेव्हा पण हा सुद्धा लावू शकतात. आणि मी तुम्हाला एक जवळपास सांगू इच्छितो की सी आर सेवन एक हा हा असा एक परफ्यूम आहे ज्याचे आपण एक लाखपेक्षा बॉटल्स जास्त सेल केले आहेत आत्तापर्यंत.
Nice, super,
आणि मी तुम्हाला आता एक सेकंड कॅटेगरी दाखवतो. जो माझ्याकडचा सेकंड बेस्ट सेलर आहे तो आहे Oud for greatness. So basically oud असं असतं की चंदन जे आहे आपण, ते चंदनचंच सिमिलर एक एक लाकूड असतं जे आपण ऊद अगरवूड बोलतो, त्याच्यापासून हे एक्स्ट्रॅक्ट करून ह्याला ऊद आपण हे केलेलं आहे. हा परफ्यूम्स तुम्ही मॉलमध्ये घ्यायला गेलात तर जवळपास तुम्हाला हा चाळीस हजार रुपयेपर्यंत पडेल. हाच परफ्यूम तुम्हाला आपल्याकडे मोठी बॉटल सिक्स्टी एम एलची तेराशेला पडेल, छोटी बॉटल फोर फिफ्टीला पडेल. हा थोडासा बेसिकली आपण एक बोलू शकतो थोडा मिडल ईस्टर्न, जे आपण लोकं दुबईला जातात ना, दुबईचे परफ्युम्स, ऊदवाले परफ्युम्स, सो हा तसा परफ्यूम आहे. आणि हा परफ्यूम स्वतः मी स्वतः लावतो आणि मला म्हणजे डेली कोण ना कोणीतरी विचारतं की बाबा तू काय लावतोस, काय लावतोस. तुम्हाला एक अजून एक परफ्यूम दाखवतो मी. एक रसासी करून एक ब्रँड आहे, मिडल ईस्टर्न ब्रँडच आहे हा. त्याचा एक हवस करून परफ्यूम येतो. नाव थोडंसं डिफरंट आहे बट सुगंध ह्याचा नक्की शंभर टक्के मी गॅरंटी घेतो की तुम्हाला आवडेल. आपले एक कस्टमर आहेत, स्वामी शपथ सांगतो की ते मला बोलले की यश मी चार स्प्रे मारले, चार दिवसापर्यंत तो फ्रेग्रन्स होता शर्टवर. सो असा हा परफ्यूम आहे. ह्याची बॉटल तुम्हाला सिक्स्टी एम एल साडेनऊशेला पडेल आणि छोटी बॉटल तुम्हाला फोर हंड्रेडला पडेल. आता हे टॉप थ्री तुम्हाला मेन्स दाखवले, तुम्हाला टॉप थ्री फिमेल्स पण दाखवतो मी. सो फिमेल्समध्ये माझा ऑल टाईम फेवरेट आणि कस्टमर्सचे रिव्ह्यू पण ह्याच्यावर खूप सुंदर आलेले आहेत. हा डेलीना एक्सक्लुसिव्ह करून येतो. हा मॉलमध्ये तुम्ही घ्यायला गेला जवळपास तुम्हाला फिफ्टी वन थाउजंड रुपीजला येतो.
nice,
हे सगळे हाय एंड लोकं जे असतात ना, आपण बोलतो ना मॉलमध्ये गेलं ते फिमेल्स हे बाजूने तो फ्रेग्रन्स येतो चांगला, हा तसा काइंड ऑफ परफ्यूम आहे. हा आपल्याकडे तुम्हाला सेम सिक्स्टी एम एल साडेनऊशेला पडेल आणि छोटी बॉटल फोर हंड्रेडला पडेल. तुम्हाला आता मोस्टली माझ्याकडे फिमेल्स येतात की असे विचारतात एक थोडासा माइल्ड स्मूदिंग सूदिंग परफ्यूम दाखव जो ऑफिस वेअर वगैरेसाठी चांगला असेल. एक बेसिक परफ्यूम आहे पण ह्याची लास्टिंग वगैरे तुम्हाला चांगली भेटेल. हा गुचीचा फ्लोरा करून येतो. हा तुम्ही मॉलमध्ये गेला गेलात तर जवळपास एक आठ ते नऊ हजारपर्यंत येतो. हा तुम्ही ट्राय करा. काय काय असतात ना की बाबा जास्त परफ्यूमचं नॉलेज नाही पण एक चांगला सुगंध पाहिजे आहे, त्यांनी हा घे हा ट्राय करू शकता तुम्ही. गुचीचा फ्लोरा करून येतो. मोस्टली आलिया भट पण लावते हा परफ्यूम. आणि एक तुम्हाला एक लास्ट थोडासा एक वेगळा परफ्यूम दाखवतो.
थांबा, हां, एक नार्सिसो पिंक करून परफ्यूम आहे. हा एकदम लाईट परफ्यूम आहे. ज्या लोकांना परफ्यूम लावाय म्हणजे बोलतो ना परफ्यूम आवडत नाही, पण ड्यू टू बॉडी ओडर वगैरे परफ्यूम लावायचंच आहे, तर हा ते लोक ट्राय करू शकतात. आणि हा परफ्यूम दीपिका पादुकोण यूज करते, नार्सिसो पिंक करून येतो. हा जवळपास चौदा पंधरा हजाराच्या रेंजमध्ये येतो तुम्हाला. हाच परफ्यूम आपल्याकडे तुम्हाला नऊशे आणि चारशे रुपयाला पडेल. आता हे सोडून तुम्हाला मी आपल्याकडे जे नवीन प्रोडक्ट्स येणार आहेत, फॉर एक्झाम्पल आप धूप जे आपण लावतो, आता आपण इंडियामध्ये जे धूप लावतो ते सगळ्यात वर्स्ट क्वालिटीचं धूप आहे, मी तुम्हाला समोरून सांगतो. आपल्याकडे जे धूप येणार आहे ते इम्पोर्ट फ्रॉम ओमान आहे. तुम्ही सर्च पण कराल ना बेस्ट सोर्स फॉर म्हणजे धूप किंवा इन्सेन्स बोललात तर तुम्हाला पहिलं ओमान येणार. सो ओमानवरून आपल्याकडे धूप थोड्याच दिवसात येईल. सो थोडंसं प प्रायसी साईडला असेल, बट ते एक तुम्ही जरी लावलात तरी तुमचं पूर्ण रूम पूर्ण भरून जाईल, ही गॅरंटी मी घेतो त्याची.
नमस्कार, माझं नाव सचिन रांजणकर. मूळचा मी कोकणातला, वेंगुर्ल्याचा. कामानिमित्त मी इथे Mumbai ला राहतोय. अं, गेली एक वर्षापासून मी यशकडे अं, मायरासामध्ये अं, वेगवेगळ्या प्रकारचे फ्रेग्रन्सवाले परफ्युम्स घेतोय. रिझल्ट चांगला आहे. दर महिन्याला मी चार पाच तर घेऊन जातोच जातो आणि जसे डिमांड करतो त्याप्रमाणे मला तो बनवून देतो.
नमस्कार, मी अतुल पाटील. मी वाशीवरून येतो इथे. आम्ही पण एकदा यूट्यूब चॅनलवर एका बघितलं होतं यांची ॲड, तर आम्ही एकदा ट्राय करायला म्हणून आलो इथे. पण आम्ही यांना ह्यांची क्वालिटी आणि रिजनेबल रेट हे खूप आवडलं आणि यांची जी दाखवायची पद्धत आहे, जे आपलेपणा आहे ना, ते बघून आम्हाला खूप असं वाटतं की म्हणजे घरातलंच कोणतरी आहे व्यक्ती. त्यामुळे आम्हाला खूप बरं वाटतं इकडे यायला. आणि आम्ही खूप जणांना सांगतो सुद्धा की अरे, तुम्हाला जायचं असेल तर इथून घ्या, दुसरीकडून कुठून घेण्यापेक्षा, आणि बेस्ट क्वालिटी आणि एकदम रिजनेबल प्राईसमध्ये तुम्हाला मिळेल इथे.
सो हे हाय यश, स्वागत आहे तुझं Malvani life YouTube चॅनलमध्ये.
Hi hi, thank you.
बऱ्याचशा गोष्टी तू समजावल्या आहेस. पुढच्या सेगमेंटकडे जाण्या अगोदर माझे काही बेसिक प्रश्न आहेत. जसं तू मगाशी सांगितलं की आपल्याकडे ब्रँडेड जे परफ्युम्स आहेत त्याची कॉस्ट जवळजवळ thirty eight thousand forty थाउजंडपर्यंत जाते आणि आपल्याकडे तेच कमी कॉस्टमध्ये मिळतात.
Yes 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 right right.
So हा फरक फक्त ब्रँडमुळे असतो की आपण इन्ग्रेडियंट काही वेगळे वापरतो?
सो फरक असा काही नसतो, it's just की ते ब्रँडचं नाव आहे, ब्रँडचं पॅकेजिंग आहे आणि ब्रँडचं प्रेझेंटेशन वगैरे जे असतं त्याची ती कॉस्टिंग आहे.
ओके,
सेमच इन्ग्रेडियंट्स आपण सुद्धा यूज करतो.
अच्छा.
आता कसं आहे, आपलं एक you can say startup असल्यामुळे आपण कमीत कमी प्राईजमध्ये जास्ती लोकांपर्यंत कसं पोहोचू शकतो हे आपला सध्या ते प्रयत्न चालू आहे, असं आहे.
हम्म. हम्म. बरोबर. बऱ्याच लोकांमध्ये एक हे असं की स्वस्तवाला परफ्यूम म्हणजे काहीतरी आपल्या स्किनला काही इश्यूज होणार?
नाही, आता आपल्याकडे कसं आहे, तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की आपले जे प्राइजेस आहेत those are not cheap also, not too pricey also. आपले अफोर्डेबल रेट्समध्ये आहेत.
ओके.
आता काय काय परफ्युम्स असे पण आहेत की चौदाशे, पंधराशे, दोन हजार ह्या रेंजवाले पण परफ्युम्स आपल्याकडे भेटतील.
अच्छा.
आता फॉर एक्झाम्पल एक अडीच लाखाचा परफ्यूम आहे, त्याची प्राईस तर आता जास्तच झाली आहे, पण एक वर्षाआधी तो अडीच लाख रुपये होता, तो आता आपल्याकडे अडीच हजाराला परफ्यूम आहे सिक्स्टी एम एलचा असं.
बरोबर. बरं. हं, हं, हं. हं, हं. बरोबर.
सो काही रॅशेस वगैरे येणार नाहीत तुम्हाला, no harmful chemicals have been used.
okay. Okay.
तुम्हाला काही जर असं वाटलंच तर त्वरित आम्हाला कळवण्यात, म्हणजे तुम्ही तुम्ही लगेच आम्हाला कळवा की बाबा असं असं वाटतंय, पण कंप्लेंट्स येणार नाही ती गॅरंटी माझी आहे. कारण का अनटिल अनलेस टेस्टेड सगळं केमिकल्स वगैरे आमचे टेस्ट केल्याशिवाय डिस्प्लेला येत नाहीत असं आहे.
नक्कीच. अच्छा, आणि अजून एक छोटासा प्रश्न होता की जसं डिओर आहे, सी के आहे, गुची आहे, सो त्या ब्रँडचे जर परफ्यूम मी घेऊन आलो, सो तुम्ही तसं बनवून द्याल का मला?
हम्म. हां हां हंड्रेड पर्सेंट. आता तुम्ही मोस्टली डिस्प्ले पण बघाल ना, मोस्टली आपल्या डिओरचे परफ्युम्स अवेलेबल आहेत, शनेलचे आहेत, गुचीचे आहेत. आणि हे तर बेसिक डिझायनर परफ्यूम झाले. आपल्याकडे निश परफ्युम्स, निश म्हणजे थोडासा प्रीमियम सेगमेंट, त्याला निश बोलतो आपण.
ओके.
ते जे परफ्युम्स आहेत तेही सुद्धा तुम्हाला इकडे आपल्याकडे बघायला भेटतील. कुठल्याही स्टोअरमध्ये तुम्हाला जे भेटणार नाहीत परफ्युम्स ते माझ्याकडे तुम्हाला भेटतील, ही गॅरंटी मी पेपरवर लिहून तुम्हाला देऊ शकतो. कारण का आता अजून एक परफ्यूम आहे क्वीन ऑफ सिल्क, जो क्रीडनी सध्या लॉन्च केलेला आहे. इंडियामध्ये तो रिटेल सेलला पण नाही आला आहे, त्याच्या आधी आपण तो परफ्यूम बनवलेला आहे असं आहे. सो असे व्हरायटीज ऑफ परफ्यूम तुम्हाला बघायला भेटेल. दर तुम्हाला थ्री वीक्स फोर वीक्समधून काय ना काय पाच सहा पाच सहा ब्लेंड्स तुम्हाला रेडी इकडे भेटतीलच असं आहे. आणि एक तुम्हाला गोष्ट आता दाखवू इच्छितो. सो हे आहे धूप आहे, जे आपण देवाला वगैरे दाखवतो ना ते धूप आहे. हे आपण डिरेक्टली आता ओमानवरून इम्पोर्ट येणार आहे. आता जो आपण जिकडून सोर्स करत आहोत तिथून सेवन्टी इयर्स आधी एक्सपोर्ट व्हायचं, म्हणजे इम्पोर्ट व्हायचं इंडियामध्ये.
ओके.
त्याच्यानंतर आधीमध्ये कोणाकडेच ही क्वालिटी आली नाही आहे आणि ही क्वालिटी फक्त आणि फक्त मायरासामध्ये तुम्हाला अवेलेबल होईल.
अच्छा. ओके.
ह्याची शंभर ग्रामची प्राईस ऑलमोस्ट सहाशे ते सहाशे पन्नास रुपयेपर्यंत तुम्हाला भेट म्हणजे मिळेल तुम्हाला.
ओके.
आणि ह्याचं म्हणजे बोलतो स्पेशालिटी अशी आहे की हे, हे ए ग्रेड क्वालिटीचं धूप आहे.
अच्छा.
आता आपल्याकडे इंडियामध्ये जे भेटतं ते चीप क्वालिटीचं असतं, ते तुम्हाला शंभर दीडशे रुपयापर्यंत पॅकेट भेटतं.
बरोबर.
बट ते खूप म्हणजे बोलतो ना आपण एक एक प्युअर वस्तू असते आणि एक गाळ असतो, तो जो गाळ आहे तो आपल्याकडे भेटला जातो.
नक्कीच. अच्छा.
सो आपण इम्पोर्ट करत आहोत स्पेशली, खूप सारं बेस्ट आपण ट्राय करतो आहे ते आपल्यापर्यंत यायला.
नक्कीच.
लवकरातच डिसेंबर एंडिंगपर्यंत ते येईल आणि नक्कीच तुमच्या जवळ ते तुम्हाला आपण हंड्रेड ग्राम्स जे पॅकेट असेल ते तुम्हाला six hundred to six fifty रुपीजपर्यंत तुम्हाला भेटेल ते.
नक्कीच, नक्कीच. साधारण त्याचं प्राइसिंग काय असेल? हं. आणि नॉर्मली बाहेर जो मिळतो दुकानामध्ये?
बाहेर तो भेटतो तुम्हाला हंड्रेड वन फिफ्टी रुपीजपर्यंत भेटतं.
अच्छा.
ते चीप, ते तुम्ही बोलता ना असे डेली यूजसाठी ते लोकांना चालतं, पण त्याचा फ्रेग्रन्स खूप असं बघा इरिटेटिंग असतो.
ओके. बरं.
हे जे येणार आहे हे होजारी बोलतात त्याला, म्हणजे हे ओमान बेस्ड आहे. हे ओमानवरून आपल्याकडे डिरेक्टली आपल्याकडे येणार आहे आणि हायेस्ट क्वालिटी धूप असणार आहे.
ओके. अच्छा.
तुम्ही एक जरी खडा टाकलात तरी तुमचा पूर्ण एरिया कव्हर करायला एक तुम्हाला ते स्वतःला सेन्स होईल की बाबा ना हे ह्या क्वालिटीमध्ये ह्या क्वालिटीमध्ये फरक आहे. आणि हे जे क्वालिटी आपल्याकडे येणार हे ती quality France, U K, Italy, churches वगैरेमध्ये एक्सपोर्ट होतात, ती क्वालिटी आपल्या इकडे येणार आहे असं आहे.
हाय, मेरा नाम तरनजीत है, मैं खालसा कॉलेज से हूँ. मैं मैं यहाँ बहुत टाइम से आ रहा हूँ. जो पहले भी मैंने ट्राई किया है, सी आर सेवन ट्राई किया है और अभी मैं बॉर्न इन रमा और इंटरलैंड लेने आया हूँ. बहुत अच्छे लगे परफ्यूम मुझे और मेरे दोस्त ने बताया मुझे ये दुकान, बहुत अच्छे लगे यहाँ के परफ्यूम, टिकते हैं और प्राइस भी अच्छा है.
नमस्कार, माझं नाव सिद्धेश संजय साने आहे. मी चार वर्षापासून मायरासामधून परफ्यूम घेतो आहे. आधी माझ्या इकडे परफ्यूमवाले आहेत, पण जी क्वालिटी इथे मायरासामध्ये आहे ना, ती अजून कुठेच नाही.
हं.
त्याचा फ्रेग्रन्स पण एकदम लाँग लास्टिंग आणि बेस्ट आहे.
तो फ्रेंड्स, अभी तक के आप लोगों ने यश सर को देखा, उन्होंने आपको परफ्यूम्स के बारे में खूब रिव्यू दिया, परफ्यूम्स के बारे में बताया, हमारे प्रोडक्ट्स के बारे में. एक और प्रोडक्ट्स की जानकारी देना चाहूँगा, यह है incense sticks. It is called Bulgarian rose and oud. So basically sir, Bulgarian rose ऐसा होता है कि Bulgarian rose is a essence procured from Europe. It's a rose, it's a actually it's rose damascena's abstract from Bulgaria in Europe, and the oud is procured from India. So this is basically a mixture of oud. This is basically a mixture, this powder is oud and mixture of Bulgarian rose. So it's, it smells very nice, very rosy, fresh and incensey agarwoody notes. Incensey agarwoody notes ऐसा होता है सर, ये पीस पीस देता है आप लोगों को, पीस लगेगा इसमें मेडिटेशन पर्पस के लिए और पीस फॉर स्लीपिंग पर्पस. राजा लोग, महंत लोग ये चीज़ को यूज़ करते थे since ages on the Indian subcontinent. Agarwood is used since ages on the Indian subcontinent. The rose flavour gives you a very fine sweet chyper feeling. So इसका फील ऐसा है, ये एक अगरबत्ती आप एक घंटे तक का जला सकते हो अपने कमरे में और ये to B H के का रूम एटलीस्ट कवर करता है. इसका सिलाज बहुत दूर तक का रहता है और अगर आपका रूम बंद है तो ट्वेंटी फोर आवर्स इसका स्मेल आपके रूम में रहता ही रहता है. तो ये अगर अगरवुड स्टिक आप एक बार ट्राई कर सकते हो. Mister More Yasan is made it with his heart and soul. Definitely आपको ट्राई करना चाहिए ये चीज़. Thank you so much.
So हे मस्कल तहारा करून एक लोशन टाईप येतं, जे मोस्टली ना मिडल ईस्टर्न फिमेल्स लावतात. मी तुम्हाला एक लोशन दाखवतो. सो हे बघा, हे असं थोडंसं लोशन फॉर्ममध्ये येतं, सेंटेड लोशन तुम्ही बोलू शकता ह्याला. हे तुम्ही दुबई वगैरेमध्ये घ्यायला गेलात ना, तुम्हाला सहा किंवा बारा एम एलची बॉटल तुम्हाला तीन हजार रुपयाला पडते. तीच बॉटल आपल्याला तुम्हाला साडेपाचशे ते सहाशे रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला भेटून जाईल. म्हणजे हे जर लावला तर तुम्हाला परफ्यूम लावायची गरज नाही आहे. मोस्टली त्यांचे फिमेल जेव्हा एक शावर करून बाहेर येतात तेव्हा हे लोशन पूर्ण बॉडीला लावतात, मग त्याच्यावरती लोकं परफ्यूम्स वगैरे अप्लाय करतात. बट ह्याच्यावर परफ्यूम लावायची तुम्हाला गरज येणार नाही आणि तुम्ही एकदा नक्की हे ट्राय केलं पाहिजे. तुमची बॉडी तुम्हाला थोडीशी मॉइश्चराईज ठेवेल, त्यातून तुम्हाला सुगंध पण प्लस भेटतो आहे, तर हे बोलतो ना विन विन सिच्युएशन आहे तुमच्यासाठी, तर हे तुम्ही ट्राय करू शकता.
Hi, my name is Priyanka Tanwar and I'm a regular customer of uh, Mayrasa. Uh, the shop is really, really, really wonderful. I've been coming here since the past one year. Uh, please do come and buy the best fragrances here. I think I've got around seven to eight bottles at home and I gift it to all my loved ones and family. So Yash and his team are doing a great job. Please do come visit this store and his new store in Thane. So all the best, Mayrasa, all the best, Yash and team, and please do come and shop here. Thank you.
So तुम्ही आता बघू शकता की आपल्या इकडे आता थोडीशी गर्दी झालेली आहे आणि हे बघा, या कस्टमरनी सरांनी एवढे ऑर्डर्स घेतलेले आहेत, परफ्यूम सगळे घेतलेले आहेत. सो थोडा टाईम दिल्याबद्दल thank you. आणि एक गोष्ट सांगू इच्छितो की जे लोकं ठाण्या साईडला राहतात त्यांच्यासाठी खुशखबर देऊ शकतो की थोड्याच महिन्यात आम्ही ठाण्यातसुद्धा येणार आहोत. So you can visit Thane outlet as soon as possible. तुम्हाला परफ्यूमबद्दल काहीही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही दिलेल्या गेल्या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. आपलं शॉप टायमिंग्ज आहेत twelve to nine, Monday closed. काही ऑर्डर वगैरे करायची असेल तर तुम्ही दिलेल्या गेल्या नंबरवर फक्त व्हॉट्सॲप करू शकता. तुम्हाला होम डिलिव्हरीसुद्धा आपण ऑल ओव्हर इंडिया प्रोव्हाइड करतो. हंड्रेड रुपीज डिलिव्हरी चार्ज असेल आपला. सो नक्की आपल्याकडून परफ्यूम शॉप करा. Thank you so much.
तर मित्रांनो, इथे आल्यानंतर कळलं की परफ्यूममध्ये कितीशे प्रकार आहेत आणि प्रत्येक कॅटेगरीच्या माणसासाठी वेगवेगळा परफ्यूम बनवला गेलेला आहे. सो तुम्हाला तुमच्या चॉईसचा जर परफ्यूम खरेदी करायचं असेल तर नक्की या शॉपला भेट द्या. यांचं सगळे डिटेल्स जे आहेत ते आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. तसेच डिस्प्लेला देखील आलेल्या नंबरवर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि अधिक माहिती जाणून घेऊ शकता. सोमवारी हे शॉप बंद असतं. बाकीच्या टायमिंग बिमिंग सगळं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.